आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बुर्लीमध्ये महसूल सप्ताह उत्साहात, लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप. बुर्ली तालुका पलूस येथे महसूल सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष मेळाव्यात अनेक नागरिकांना विविध दाखले आणि प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. तहसील कार्यालय पलूस, मंडळ अधिकारी पलूस आणि ग्रामपंचायत बुर्ली यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी सांगली यांच्या निर्देशानुसार शासकीय सेवा सामान्य नागरिकांपर्यंत सहज पोचाव्यात या उद्देशाने हा मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन सरपंच दीपाली काळे आणि उपसरपंच उमेश पाटील यांच्या हस्ते झाले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आयोजित या शिबिरात अनेक महत्त्वाच्या सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्याने नागरिकांचा वेळ आणि श्रम वाचला. या मेळाव्यात नागरिकांना रेशन कार्डातील नावे कमी जास्त करणे, संजय गांधी योजना आणि ॲग्रीस्टॅक नोंदणी यासह सेवांचा लाभ घेता आला. याशिवाय उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, डोमिसाईल प्रमाणपत्रे, वारस नोंदी, लक्ष्मी मुली योजनेअंतर्गत पत्नीचे नाव सह हिस्सेदार म्हणून दाखल करणे, सातबारा, आठ अ व फेरफार अदालत यासारख्या सेवाही उपलब्ध होत्या. यावेळी सरपंच दीपाली काळे, उपसरपंच उमेश पाटील आणि माजी उपसरपंच अर्जुन पाटील यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी रोहित चौगले, अनिल जाधव, धनंजय मोरे, शीतल उपाध्ये यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. हा उपक्रम प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाला. या मेळाव्याच्या यशस्वी आयोजनात पलूसचे मंडळाधिकारी वाल्मिक कोळी, बुर्लीच्या तलाठी नैना चव्हाण, पलूसचे तलाठी सूर्यकांत चिपरे, आंधळीचे तलाठी मल्लाप्पा कुडचे, सावंतपूरचे तलाठी रामेजा सलामत, आमनापूरचे तलाठी देवकुमार कांबळे, रामानंदनगरचे तलाठी अमन देवळेकर, बांबवडेचे तलाठी एस बी सावंत, बुर्लीचे कोतवाल श्रीधर चव्हाण आणि आमनापूरचे कोतवाल अमर जाधव यांनी सहभाग.